DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
दिनांक 21 आणि 22 जुलै रोजी रिसोड तालुक्यात अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेती आणि शेतीपिकाचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले. तसेच ज्या शेतकऱ्यांनी दुबार तिबार पेरणी केली त्यांचेसुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच रिसोड तालुक्यातील पिंपरी सरहद, कुकसा, अंचळ, जोगेश्वरी, जायखेडा, तपोवन, नेतनसा इत्यादी गावातील नदीलगत असलेल्या शेतजमिनी पूर्णपणे खरडून गेल्या आहेत. शेतीमध्ये मातीसुद्धा शिल्लक राहिलेली नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांसाठी विशेष पॅकेज तयार करून तात्काळ मदत करून द्यावी ही मागणी युवासेनेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी यांना करण्यात आली. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख प्रदीप पाटील मोरे, युवासेना रिसोड तालुका प्रमुख नारायणराव खडसे, युवासेना मालेगाव तालुका प्रमुख परमेश्वर कंवर, युवासेना कार्यकर्ते गोरख पाटील बोरकर, श्याम पाटील कोकाटे यांच्यासह युवासेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.